उपवासाचे मेदूवडे ऐकूनच आश्चर्य वाटले होय ना? आज आपण 15 मिनिटात तयार होणारे आषाढी एकादशी स्पेशल वरून कुरकुरीत तितकेच आतमधून पोकळ असे उपवासाचे कुरकुरीत मेदूवडे बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम उपवासाचे कुरकुरीत असे मेदूवडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वरई म्हणजेच भगर घेतली आहे. ही वरई मी निवडून घेतलेली आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 125 ग्रॅम म्हणजेच अर्धा पाव इतके आहे. तर आता हीच वरई वापरून आपण आज उपवासाचे कुरकुरीत असे मेदूवडे बनवणार आहोत. तर इथे सर्वात प्रथम आता ही वरई जी आहे ना ती आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे व याचे पीठ तयार करून घ्यायचे आहे. त्यापूर्वी इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा जो आहे ना तो खिसून घेतला आहे. तर बटाटा आपल्याला एकदम बारीक असा खिसून घ्यायचा आहे. बटाटा खिसून घेतल्यानंतर हा बटाटा मी पाण्यामध्ये ठेवून दिला आहे, जेणेकरून बाकीची तयारी करेपर्यंत बटाटा काळा पडला जाणार नाही. तर आता आपण वरई जी आहे ना ती मिक्सरमध्ये दळून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व वरई ॲड केलेली आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व वरई जी आहे ना ती मी मिक्सरमध्ये बारीक अशी दळून घेतली आहे. थोडक्यात आपला बारीक रवा जो असतो ना त्या आकाराची इथे मी वरई दळून घेतली आहे. यापेक्षा बारीक दळली गेली तरी काही हरकत नाही. याचे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचे आहे. वरई दळून तयार आहे. आता मेदूवडेसाठी लागणारे पीठ जे आहे ना ते तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे. यामध्ये ॲड केले आहे एक छोटा चमचा तूप. तूप गरम झाले आहे. यामध्ये ॲड करत आहे अर्धा चमचा जिरे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर स्किप केले तरीही चालेल. जिरे तुपावरती छान असे तडतडले गेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा मिरचीची पेस्ट ॲड केली आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार इथे हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करू शकता. जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही इथे चिली फ्लेक्स जे आहेत ना ते ॲड करू शकता. तर आता हिरव्या मिरचीची पेस्ट तसेच जिरे मी तुपावरती छान असे परतवून घेतले आहेत. यामध्ये आता ॲड करत आहे एकूण 2.5 वाट्या पाणी. ज्या वाटीने मी वरई मोजून घेतली होती ना त्याच वाटीने इथे मी पाणी मोजून घेतलेले आहे. एक वाटी वरईसाठी इथे मी 2.5 वाट्या इतके पाणी घेतले आहे. या पाण्यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. ॲड केलेले मीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून आता इथे या पाण्याला एक मी उकळी काढून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये ॲड करत आहे सुरुवातीला आपण जो बटाटा खिसून घेतला आहे ना तो बटाटा इथे मी पाण्यामधून निथळून काढून घेतला आहे. त्यानंतर बटाटा या पाण्यामध्ये ॲड केलेला आहे. बटाटा ॲड केल्यानंतर हा बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊन गॅसच्या फुल फ्लेमवरती आता इथे मी अर्धा मिनिट हा बटाटा शिजवून घेणार आहे. बटाटा इथे आपल्याला जास्त असा शिजवायचा नाही, कारण हा बटाटा आपण बारीक खिसून घेतला आहे त्यामुळे तो पटकन असा शिजला जातो. तर बटाटा इथे शिजला गेला आहे. आता यामध्ये ॲड करत आहे आपण जी मिक्सरमध्ये वरई बारीक करून घेतली आहे ती सर्व वरई.
वरई पाण्यामध्ये ॲड केल्यानंतर आता ही वरई जी आहे ना ती पूर्णपणे एकजीव होईपर्यंत या पाण्यामध्ये मी मिक्स करून घेत आहे. तर पाहू शकता लगेचच या वरईने पाणी जे आहे ना ते शोषून घेतले आहे. या वरईच्या आता आपल्याला इथे गुठळ्या तयार होऊन द्यायच्या नाहीत. तर आता ही वरई जी आहे ना ती छान अशी शिजावी यासाठी या कढईवरती मी एक झाकण ठेवून दिले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना तर आता इथे मी मीडियम ठेवली आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आता मी इथे 1.5 मिनिट ही वरई जी आहे ना ती छान अशी शिजवून घेणार आहे. 1.5 मिनिटांनंतर पाहू शकता वरई आपली एकदम छान अशी शिजली गेली आहे. पाणी जे आहे ना ते वरईने पूर्ण असे शोषून घेतलेले आहे. तर वरई जी आहे ना ती मुळातच चिकट असते, त्यामुळे इथे ही अशा प्रकारे चिकट अशी दिसत आहे. तर आता ही वरई जी आहे ना ते पाहू शकता किती छान अशी मऊसूद शिजली गेली आहे. वरई छान अशी शिजली गेली आहे. आता ही बाजूला ताटामध्ये काढून घेऊयात. वरई इथे मी ताटामध्ये काढून घेतली आहे सर्व. आता ही थंड करून घेऊयात. थंड केल्यानंतरच आता याचे आपल्याला मेदूवडे जे आहेत ना ते बनवून घ्यायचे आहेत. वरई थंड होण्यासाठी आता इथे मी बाजूला ठेवून देत आहे. तोपर्यंत आता मेदूवड्यांबरोबर खाण्यासाठी लागणारी जी चटणी आहे ना ती तयार करून घेऊयात. चटणी तयार करण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी ॲड केले आहे अर्धी वाटी दही. तर दही जे आहे ना ते जास्त प्रमाणात आंबट असे घ्यायचे नाही. आता हे दही जे आहे ना ते छान असे मी फेटून घेत आहे. फेटून घेतल्यामुळे चटणीचे टेक्स्चर जे आहे ना ते छान असे एकसारखे तयार होते. दही फेटून घेतल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 2 चमचे मिक्सरमध्ये मी खोबरे जे आहे ना ते बारीक करून घेतले आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ओले किंवा सुके खोबरे कोणतेही वापरू शकता. तसेच 2 चमचे शेंगदाण्याचे कूट ॲड केले आहे, चवीनुसार साखर, तसेच 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आहे. तसेच इथे मी पाव चमचा मीठ ॲड केलेले आहे, परंतु ते दाखवायचे माझ्याकडून स्किप झालेले आहे. तर आता ॲड केलेले सर्व साहित्य मिक्स करून परत आता इथे मी ही चटणी जी आहे ना ती छान अशी फेटून घेत आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली मस्त अशी मेदूवड्यांबरोबर खाण्यासाठी आंबट गोड तिखट चवीची दह्याची चटणी जी आहे ना ती तयार आहे. या चटणीला फोडणी द्यायची नाही आहे, ही चटणी अशीच मेदूवड्यांबरोबर खाण्यासाठी छान अशी लागते. चटणी तयार आहे. आता मेदूवडे तयार करून घेऊया. मेदूवडे तयार करण्यापूर्वी आपण जी वरई जी आहे ना ताटामध्ये काढून घेतलेली ती छान अशी मळून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी हाताला थोडीशी तूप लावून घेतले आहे, जेणेकरून हे पीठ मळताना हाताला चिकटले जाणार नाही. तर आता इथे मी मेदूवड्यांसाठी लागणारे जे पीठ आहे ना ते मळून घेत आहे. सर्व पीठ जे आहे ना ते मी मळून घेतले आहे. तर आता मेदूवडे तयार करून घेऊयात. त्यासाठी तयार केलेल्या पिठामधील ना एक छोटासा गोळा हातावरती घेऊन याला मी गोल असा आकार देऊन घेत आहे. तर मेदूवडे तयार करण्यापूर्वी ते मी हाताला तूप लावून घेतले आहे, जेणेकरून ही वरई जी आहे ना ती हाताला चिकटली जाणार नाही. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे गोल असा आकार दिल्यानंतर इथे मी तुपाचे बोट घेऊन याला मधोमध एक असे होल करून घेतले आहे. थोडक्यात याला मेदूवड्याचा आकार देऊन घेत आहे. इथे मी ज्या प्रकारे आपण साऊथ इंडियन स्टाईल डाळीचे मेदूवडे तयार करतो त्याच प्रकारे इथे मेदूवडे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे एकदम गोल असा आकार देत इथे मी meduvda जो आहे ना तो तयार करून घेतला आहे. पाहू शकता किती छान असा आपला meduvda तयार झाला आहे.
मस्त असा याला आकार आला आहे, तसेच त्याचे टेक्स्चरही खूप छान असे दिसत आहे. तर आता हा तयार करून घेतलेला meduvda जो आहे ना तो मी बाजूला प्लेटमध्ये ठेवून देत आहे व अशाच प्रकारे उरलेल्या सर्व पिठापासून मी बाकीचेही मेदूवडे इथे तयार करून घेतले आहेत. बघून विश्वास बसत नाहीये ना की हे उपवासाचे मेदूवडे आहेत म्हणून. तर आता हे मेदूवडे आहेत ना ते छान असे तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढईमध्ये मी तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झालेले आहे. तेल इथे मी कडकडीत असे गरम करून घेतले आहे. तर आता या तेलामध्ये एक एक करून मी 4 असे मेदूवडे तळण्यासाठी ॲड केलेले आहेत. तेल जे आहे ना मेदूवडे सोडण्यापूर्वी कडकडीत असे गरम असावे. तसेच हे मेदूवडे जे आहेत ना ते पूर्णपणे गॅसच्या फुल फ्लेमवरती तळून घ्यायचे, जेणेकरून ते छान असे क्रिस्पी होतात, म्हणजेच कुरकुरीत होतात. हे मेदूवडे तळण्यासाठी ना जरासा वेळ लागतो, तर मेदूवडे लगेच पलटवायचे नाहीत, थोडेसे तेलामध्ये सेट होऊन द्यायचे. तर इथे पाहू शकता मेदूवडे तेलामध्ये सेट झाल्यानंतर मी दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी पलटवून घेतले आहेत. अजिबात कढईला चिकटले गेले नाहीत, अगदी सहजरित्या मेदूवडे पलटले गेले आहेत. तर मेदूवड्याचा हलकासा कलर बदलला आहे. अशाच प्रकारे दोन्ही बाजूने छान असे इथे मी सोनेरी रंगावरती हे मेदूवडे जे आहेत ना तळून घेतले आहेत. तळलेले सर्व मेदूवडे जे आहे ना ते इथे मी कढईमधून बाजूला काढून घेतले आहेत व अशाच प्रकारे इथे मी उरलेलेही मेदूवडे छान असे तळून घेतले आहेत. पाहू शकता कलर, टेक्स्चर किती छान असे दिसत आहे. मस्त असे हे मेदूवडे कुरकुरीत तयार होतात खाण्यासाठी. गॅसच्या फुल फ्लेमवरती हे मेदूवडे तळायचे, कारण याला तळण्यासाठी जरासा वेळ लागतो. पाहू शकता किती छान असे कुरकुरीत झाले आहेत. खूप म्हणजे खूपच हे कुरकुरीत होतात, एकदम छान असे क्रिस्पी होतात, तितकेच आतमधून पोकळ होतात, खाण्यासही खूप छान असे चवदार लागतात. तर इथे पाहू शकता किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत, अगदी दाबले की टचकन असे फुटत आहेत, तसेच आतमधूनही मस्त असे पोकळ झाले आहेत. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही उपवासाचे मेदूवड्याची रेसिपी कमेंट करून मला जरूर कळवा. तसेच रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून रेसिपी बनवताना नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल. तर हे मेदूवडे जे आहेत ना ते आपण तयार केलेल्या दह्याच्या चटणीबरोबर तुम्ही अशा प्रकारे खाऊ शकता. तुम्हाला आवडेल अशा चटणीबरोबरही तुम्ही खाऊ शकता किंवा तसेच खाण्यासाठी खूप छान असे लागतात. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.